Krishna Khopde आपल्यासोबत आहे. अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, काय सांगाल? tukaram mundeंच्या राजीनाम्याची मागणी देखील होत आहे, काय सांगाल?
नाही, tukaram mundeनी सन 2000मध्ये tukaram munde महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून आले आणि 7 महिन्याच्या त्यांच्या कारकिर्दी राहिली आणि या 7 महिन्यामध्ये त्यांनी खूप काही गुल खिलवले. आणि एखाद्या साईडवर जायचे तर त्या संबंधित अधिकाऱ्याला माहीत नसायचे, लेकिन मीडिया आणि NGOला बरोबर माहीत असायचे. आणि कोविडच्या काळामध्ये जे त्यांनी नागपूर शहराचं बंठ्याडार केलं आणि त्यांना स्मार्ट सिटीचे COचे अधिकार नसताना त्यांनी 20 कोटी रुपयाचे चेक इश्यू केला आणि त्याच्या पुराव्यासहित त्यावेळेचे आमचे महापौर संदीप जोशी आणि सत्तापक्ष नेते संदीप जाधव यांनी सदर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. FIR बी त्या ठिकाणी दाखल झाला आणि स्मार्ट सिटीच्या फाईलवर महिला स्मार्ट सिटीचे जे 2 महिला अधिकारी होते त्यांनी सही करण्यास इन्कार केला, तर त्याला रूममध्ये बोलून त्यांना त्या महिलेला टॉर्चर केलं आणि जे काही बोलायचं त्यांनी अनापशनाप त्या महिलेला बोललं. आणि हे महाराष्ट्रातली पहिलीच घटना आहे का एखाद्या IAS अधिकाऱ्याच्या विरुद्ध 2 महिलांनी सदर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली, FIR बी दाखल केला. परंतु दुर्भाग्य होतं का त्यावेळेस अनिल देशमुख गृहमंत्री होते आणि त्यांनी ही कारवाई होऊ दिली नाही. आम्ही माहिती आयोगाकडे गेलो, खंडपीठाकडे गेलो, खंडपीठानं बी शासनाला सांगितलं, मुख्य सचिवालय का आपण तत्काल या संदर्भात कारवाई करा, परंतु कारवाई ती अधिकाऱ्यांनी दाबून ठेवण्याचं काम केलं. आता आम्ही लक्षवेधीच्या माध्यमातून मी आणि प्रवीण दटके यांनी आम्ही या ठिकाणी लक्षवेधी सबमिट केलेली आहे आणि tukaram munde यांनी केलेलं गैरव्यवहार आणि हे 20 ऑक्टोंबरले जे पत्र नगरविकास विभागाने काढलं आहे आणि त्यांना 2000च्या त्या CO पदाला मान्यता दिली आहे, हे बिलकुल बेकायदेशीर आहे आणि म्हणून तातडीने त्यांना निलंबित करावं आणि मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करावी अशी मागणी.
tukaram mundeंची छबी जी आहे ती आपण बघतो लोकांमध्ये अतिशय लोकप्रिय आणि कायद्याने चालणारे ते IAS officer असं म्हटलं जातं. मग कुठेतरी त्यावेळेस तुमची सत्ता होती नागपूरच्या महानगरपालिकेवर आणि कुठेतरी ते तुमच्या दबावात किंवा तुमच्या म्हणण्यानुसार काम करत नसल्यामुळे कुठेतरी हा एक हे आहे का त्यांच्यावर?
नाही, विषय तसा नाही आहे. विषय कसा आहे का ते महानगरपालिकेचे आयुक्त त्यावेळेस आले, त्यांच्यावर जबाबदारी नागपूर शहराच्या डेव्हलपमेंटची होती, नागपूर शहराच्या विकासाची होती, परंतु त्याच्यावर ते शून्य ठरले. कोविडच्या कामामध्ये बी ते शून्य ठरले. तुम्हाला माहीत असेल का काटोल रोडवर 5000 बेडचं त्यांनी खुल्या याच्यामध्ये हॉस्पिटल बांधलं आणि 2 दिवसात लंबे झाले, करोडो रुपये महानगरपालिकेचे त्यावेळी खर्च झाले. हे विकासामध्ये झिरो होते, लेकिन NGO आणि मीडियाचे ते प्रेमी होते आणि त्याच्यामुळे त्यांच्या कारकिर्दी अशी हवेमध्ये गेली का त्यांनी स्वतः कळलं नसेल. आणि VIP जे भ्रष्टाचार म्हणते, जे स्मार्ट भ्रष्टाचार म्हणते, आणि ते tukaram mundeंनी त्यावेळेस करून दाखवलेलं आहे.
पूर्व नागपूरचा आपण नेतृत्व करता, डम्पिंग यार्ड आहे भांडे प्लॉटचा, काय तुम्ही काही त्याबद्दल इथे मांडणार आहात आज?
नाही, डम्पिंग यार्डबद्दल प्रक्रिया सुरू आहे. मागच्या वेळेस बी मी लक्षवेधीच्या माध्यमातून शासनाचं ध्यान केलं होतं. लगभग 40-42 एकरवर आता डम्पिंग यार्ड पूर्ण संपलेला आहे. आता पुन्हा 30-40 एकरवर अर्धा डम्पिंग यार्ड संपलेला आहे आणि निश्चित स्वरूपात एका वर्षामध्ये डम्पिंग यार्ड खतम होईल.
आग लागली होती, 2-3 दिवस ती आग धगधगत होती, मोठ्या प्रमाणात तिथल्या नागरिकांना त्रास होत होता. काय सांगा?
आता डम्पिंग यार्डच्या बाजूले खूप वस्ती वाढली आहे. पहिले 500 मीटर बफर झोन होता, आम्ही 200 कमी केलं. आता ते 300 निरीचा रिपोर्ट घेऊन 300 बी बफर झोन आम्ही कमी करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल का डम्पिंग यार्ड हे मुक्त होईल.
क्षितिजा देशमुख, Lokmat, Nagpur.